श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तीनशे युनिट पर्यंत वीज मोफत मिळणार. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. चॅनल नवीन असताल तर अशा सर्व अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्रामला जॉईन करू शकता किंवा गुगलवर nana foundation सर्च करू शकता. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, तीनशे युनिट पर्यंत वीज मोफत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. जर नरेंद्र मोदी यांचे देशात तिसऱ्यांदा सरकार आले तर सर्व देशामध्ये तीनशे युनिट वीज मिळणार आहे, असे अजित पवार म्हणाले आहेत. आज धाराशिव येथे ते प्रचार सभेत बोलत होते. तसे राज्यात कार्यक्रमासाठी जेव्हा नरेंद्र मोदी येतात त्यावेळी राज्याचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी देखील आम्हाला मिळते आणि आम्ही चर्चा करतो, असे ते म्हणाले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, आपल्याला काय वाटतं? तीनशे युनिट पर्यंत वीज जर महाराष्ट्रात मोफत झाली तर ही चांगली गोष्ट आहे का? अजित पवार यांनी जे वक्तव्य केलेलं आहे याच्याशी तुम्ही सहमत आहात का? जर असे झाले तर नक्कीच महाराष्ट्रासाठी ही एक आनंदाची बातमी असू शकते. सर्व गोरगरिबांना तीनशे युनिट पर्यंत जर वीज मोफत भेटली तर याचा फायदा आपल्याला होईल का? नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. आपण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मताशी सहमत आहात का? नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.